आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार्श्वभूमीवर आता राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतमधील नगराध्यक्षपदांचं आरक्षण सोडत पद्धतीने निश्चित करण्यात आले. यामध्ये कुरुंदवाडचं नगराध्यक्षपद महिला, शिरोळच्या अनुसूचित जाती महिला तर जयसिंगपूरचं सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाले. कुरुंदवाडमध्ये सर्वसाधारण महिला आरक्षण निश्चित झाल्यानंतर काँग्रेसचे नेते विजय पाटील यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटून जल्लोष केला. महिला आरक्षणामुळे योगिनी पाटील, माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे व त्रिशाला पाटील यांची नावं नगराध्यक्षपदासाठी चर्चेत आहेत. शिरोळ नगरपालिकेसाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण निश्चित झाल्यानं इथल्या प्रस्थापितांना आता या प्रवर्गातील मातब्बर उमेदवार शोधावे लागणार आहेत. दरम्यान शिरोळचे सुपुत्र हातकणंगलेचे आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या घरात जयसिंगपूरनंतर शिरोळचं नगराध्यक्षपद पद जाणार अशी चर्चा संपूर्ण तालुक्यात आहे. तर जयसिंगपूरचं नगराध्यक्षपद खुलं झाल्यानं माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर हे स्वतः मैदानात उतरणार की कार्यकर्त्याला संधी देणार हे पाहावं लागणार आहे. एकंदरीत नगराध्यक्षपद आरक्षणानंतर शिरोळ तालुक्यात काही खुशी काही गम अशी स्थिती आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.